पाटिये गावचे थेट सरपंच आणि गावात केलेली विकास कामं, शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणारे प्रवीण गवस आता मणेरी पंचायत समिती मतदारसंघात अपक्ष निवडणूक लढवत आहेत.
गवस अपक्ष उमेदवार म्हणून मणेरी मतदारसंघात उभा राहिलो आणि मी लोकांकडे घरोघरी डोअर टू डोअर प्रचार करीत आहे आणि तो मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोकांचा चांगला आशीर्वाद आहे. लोकांच्या आशीर्वादामुळे मी भरगच्च मताने निवडून येणार आहे आणि सर्व लोकांचा प्रतिसाद मला भरपूर आहे. लोकांचा, महिला मंडळांचा, आमच्या गावातील लोकांचा भरपूर सहकार्य आहे. त्याच्यामुळे भरपूर मताने मी विजयी होणार एवढी मला खात्री आहे. मी आता 3 वर्ष झाली थेट सरपंच म्हणून निवडून आलो आहे पाटिये गावामध्ये आणि गव्हर्मेंट ज्या चांगल्या योजना आहे, ज्या फॅसिलिटी आहे ते सर्व चांगल्याप्रमाणे पार पडल्या, म्हणून मला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि विकास कामं योग्य त्या रीतीने केली मी.
त्यांचं सहकार्य आहेत. तशीच माझी भूमिका आहे की जे आमचे खुल्या वर्गासाठी हे आरक्षण असताना OBC किंवा इतर लोकांनी किंवा लेडीजने जे अर्ज भरले ते मुळीच मला मान्य नाही. यापुढे जशी OBCचा जेव्हा सीट मिळते त्याला आम्हाला खुल्या वर्गासाठी प्रवेशच मिळत नाही. त्यामुळे हे आमच्या मराठा समाजावर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा आम्ही उमेदवार उभा केलेला आहे आणि याला प्रचंड बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत.